या द्या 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 द्या. ए नवलेश पकड जरा, हात लाव, हात लाव. कुछ माल आहे माल.
या जड झाली मला.
तो वजन लेके
स्मगलिंग स्मगलिंग कुठे गेला?
स्मगलिंग स्मगलिंग वा.
कसला भाव बी काय नाही.
इथं बघितलं की तोंड बघा सुजलेलं आहे, झोपून झाली आहे आणि भाव करते.
हे नाही झोपून नाही तर आत्ताच आली बाहेरून.
क- अरे किट्टू कुठे
किट्टू
किट्टू कुठे आहे?
आहे?
ओवी कुठे?
किट्टू कुठे आहे?
किट्टू कुठे आहे?
नाही आला किट्टू, किट्टू नाही आला.
ओवी नाही आली, ओवी पण नाही आली.
ओवी पण नाही आली.
ये
म्हणजे ती पण लपली आणि हा पण लपलाय. वा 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 वा.
दोघं लपले.
मग हा नाही नाही हा लपलाय की ओवीला सरप्राईज करायला, ओवी लपली याला सरप्राईज करायला.
शोध शोध बरं तू किट्टूला, किट्टू शोधून दाखव, ओवीला शोधून दाखव.
बघ ना काय म्हणायचं लोकांचं.
शोध
आणि दोघं दोघं लपले कुठे?
आता दोघांच्या लपालपी चालू आहे.
नाही ओवी नाही आली.
शोध शोध ओवी शोध शोध, तू शोधून दाखव.
अरे किट्टू किट्टूला सरप्राईज झालं.
तुम्ही दोन वाजता येणार होते, किती वाजले?
अरे एका तासात पोहोचते बोलली आणि चार वाजले.
चार वीस झाले.
थांब की आधी सांगू दे की जरा पाणी बिणी पाच आधी मला.
पाणी पास, पाणी पास, खरी गोष्ट आहे.
आधी लगेच तुला इथे काय
खडकून आले बिचारे.
शोध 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 कुठे आहे?
पाणी बिणी विचारायचं असतं तर
शोध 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 शोध
हा
म्हणजे दोन तास लेट का आलं.
शोध शोध शोध.
नाही नाही, हे घ्या, हे घ्या.
हा स्वागत.
स्वागतम, स्वागतम आपला ठाण्यात स्वागत आहे आपलं.
हे बघा यांना कोणाला तरी मिळालेलं मला पार्सल होतं
नाही आणि खूप वर्षांनी तुम्हाला माहिती आहे, खूप वर्षांनी नवलेश आज युनिफॉर्मवर आहे.
आणून ठेवलं होतं. युनिफॉर्म आहे
पहिला नेहमी दिसायचं युनिफॉर्मवर.
आणि युनिफॉर्म वर दिले मला.
म्हणून स्वागत केलं तुम्हाला, ठाण्यामध्ये स्वागत आहे.
हे हे बरंच फिरून आलेले दिसते.
स्वागत आहे, स्वागत आहे. किटवा, ओ किटवा, शोध ना,
हे घे.
हे हे बरंच फिरून आलेले दिसते.
शोध ना, ये किटू शोध, शोध त्याला, शोध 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 शोध.
या ओवीच लपली आहे भरपूर.
खेळत होती आत्ता.
म्हणजे आम्हाला सरप्राईज झालं. तो म्हणला मी सर ओवीला सरप्राईज देणार, तिला सांग की मी नाही आलो.
हा आम्हाला वाटलं आम्ही लेट पोचू, आम्ही येऊन दोन तास झाले.
मी माझं काय झालं, मी माझं शेड्यूल थोडं चेंज झालं.
हो
आता पकडले की हो.
म्हणजे शेड्यूल नाही झालं, आता म्हणलं
आता सगळ्यांना माहिती नसेल, ही इथेच आहे ठाण्यामध्ये, मी पालघरवरून निघालो आणि ह्या पुण्यावरून निघाल्या, असं झालं. सापडली का?
तिघं तिघं
ए तिला बाहेर काढ, तिला बाहेर काढ,
कधी रे तुला शोधणार?
बाहेर काढे.
श्वास कोंडेल तिचा.
एका ठिकाणी पकडून ठेवले आहे.
ओवी बाहेर ये. प्लीज माझ्याकडे बाहेर ये ओवी.
A B C D.
समझ जाएगा उसको बताया मैं तुम्हारा.
ए सापडली ओवी. ओवी श्वास कोंडीत नाही घुसायचा बघ, नको असं नाही करायचं.
अरे आहे श्वास गेला, हे बघ.
आता सगळ्यांना कळलं, व्हिडिओ मधून सगळ्यांना कळलं तुझी लपायची जागा, आता नाही लपू शकत तू.
तू तिकडे लपला आणि ही इकडे लपली. जिथं चढायला पाहिजे
एक मिनिट सेकंड, श्वास पण घेत नाही लागत. चा- चालू आहे एकदम.
जिथं चढायला पाहिजे तिथं नाही चढलो आणि जिथं उतरायला पाहिजे तिथं नाही उतरलो आणि त्याच्यामध्ये अर्धा तास गेला वळून यायला.
हा आणि यांचा खेळ पण चालू झालाय.
बघा हे बरं आहे आपलं, हे सुखी जीवन आहे.
झाला हे बरं.
टेन्शन नाही.
पण आता किट्टू आता ओवीनी समजवलं तर राहील कदाचित.
किट्टू आला तर मी सुटला.
ओवी कोण?
You want China?
Black
चाय चाय चाय.
तुम्ही कधी तुम्ही कधीपासून ब्लॅक टी प्यायला लागले?
ब्लॅक अद्रक जादा.
हा नाही नाही, आपण त्या गावचे नाही आहेत, असं नाही करायचं.
मी ब्लॅक टी पितो.
आपण चहावाली माणसं आहेत, दुधावाली.
मी मी खरोखर मी दुधाचा चहा पिलाय तुमच्याबरोबर.
मग तुम्ही दूध दुधाचा तुम्ही दुधाचा चहा पिलेला आहे माझ्याबरोबर.
प्रूव्ह करून दाखवा.
आई किती
प्रूव्ह जर सिद्ध केलं तुमच्यापैकी कोणी पण तुमच्या तुमच्यापैकी कोणी पण जर सिद्ध करून दाखवला,
आपण मी तुमच्या घरी आले होते तेव्हा या माझ्या समोर चहा पिला, किती खोटारडे.
अरे बापरे बाप.
कोणीही सिद्ध केलं मी दुधाचा चहा पिलाय ना, जे मागाल ते हरेल.
नाही नाही, किती खोटारडे ती. बसा, मी माझ्यासमोर पिला तुम्ही चहा. आपण दोघांनी, मला एक कप आला, तुम्हाला एक कप आला. हे हे नंतर केलं असेल यांनी.
नवलेश, नवलेश, नवलेश सांग.
तुम्ही आत्ताच जस्ट चालू केलेले दिसता, ते बायकोनी जरा जास्त जोर दिला म्हणून. ग बसा, काय म्हणणे?
नवलेश, तुझं काय म्हणणं आहे?
नाही, दूध दूध तर त्यांचा दुश्मन आहे, दुश्मन आहे दूध.
अहो माझ्या बरोबर पिले तर ग बसा, माझ्या बरोबर पिले
नाही का?
माझी बायको माझ्यामुळे काळा चहा प्यायला लागली.
हो का?
उलटा सुन रे, उलटा देखा होगा.
कोणी कोणी दुसरा पिला असेल.
प्रतीकनी पिला असेल. रुकेगा ना चार दिन? हा बोलतोय. ओवी, तुझी जिम्मेदारी, त्याला तयार कर सोमवारपर्यंत.
ठीक आहे.
ओके.
नाही बाबा, नाही नाही नाही.
किट्टू उंच झालास रे.
त्याला काय तो नाही राहणार.
टकलू झालं ना टकलू.
किट्टू उंच झालास.
आता बालाजीचं टक्कल आहे, आता बघ
अच्छा.
कुठे गेला तो बालाजीला?
केवढे उगवले तरी पण. बालाजीला गेलो होतो ना, त्याचं टक्कल गेलं, आता ते तेवढी केस उगवलीत लगेच. दहा दिवसात पंधरा दिवसात एवढी केस उगवली.
हा, केस वाढ चांगली आहे, वाढ चांगली.
अजून पाहिजे ओवीच्या अर्धा बाल केस केस.
अरे ओवीला तर भरपूर आहे.
Hands up.
अरे जत्रेतून घेतली नवलेश.
हा
सातपाटीला तुम्ही पाहिजे होते यावेळेला. ज्या मजा केली आम्ही सातपाटीला.
हा बघितला व्हिडिओ काल बघितला. ओवे हँड्स अप.
ओवी बंदूक तर बघ.
चॉकलेट अगर नाही दिया तो उडा दूंगा. इकडे बघ, चॉकलेट नाही दिलं तर उडून टाकेल तुला. उडू.
सुनीलची पण गन भारी आहे. सुनील उडव.
हा देख उठला.
तुला तुला विसरले नसते का मग काही दिवस
काय झालं? Memory loss
तिच्या लक्षात माझं अगं रंजिता, मला काय तर झालंय का?
मेमरी लॉस.
का?
असं काय होतं, मेमरी लॉस होते.
का मेमरी लॉस झाली तुमची?
मी म्हणलं मला नाही, मी आता पाच अर्ध्या तासापूर्वी रील कोणता टाकला हे विसरले.
अरे बापरे, वाटून जोक हो गया. रील कोणते टाकलं नाही विसरलं.
हा नाही, हा मी थोडं खाल्लं ना मग त्या मम्मीच्या तिथे.
तुम्ही जेवल्या का दुपारी? आज नवलेशने स्पेशल जेवण केलं. दाखव काय बनवलंय, दाखव
काय केलं बघू?
खिचडी
दाखव काय बनवलंय, दाखव दाखव दाखव.
दाखव.
आहे का?
हा आहे ना.
आहे बघा, खिचडी केला होता आणि भुजिया.
खिचडी आणि आणि काय?
खिचडी भात माझ्यासाठी.
खिचडी नाही, भाजी.
हा चोखा.
भुजिया मग तुमच्यासाठी खिचडी.
हा बिहारी स्पेशल.
भुजिया भुजिया, बटाटा भुजिया,
भुजिया म्हणजे काय असतं?
जेवणार का तुम्ही?
बटाट्याची भुजिया.
नवलेशनी बनवलंय
भाजी ना, भुजिया काय
हा हा भुजिया.
बटाट्याची भाजी, त्यांच्या ते भुजिया म्हणतात.
हा ते भुजिया म्हणतात.
भुजिया म्हणतात.
हा
हो भाजी आणि खिचडी.
मग मग हे खिचडी भात तुम्हीच खा,
तो अशी चिकट बनते का तुमच्या इथे?
हा मला येत नव्हतं खिचडी बनवायला.
तो तुम्हीच खा. आज गुरुवार पण आहे आणि हा गुरुवार पण.
गुरुवार आहे म्हणून तर.
नीलमला बोला.
गुरुवारी खिचडी खायची असते.
आणि ही मैत्रीण बनवते चहा.
ए खिचडी तिने बनवली नीलमने.
हा नीलमने
ऐक ना, बोलते तुम्ही कोरा चहा कधीपासून प्यायला लागले?
नाही नाही,
काय काय?
कोरा चहा मी कधीपासून प्यायला लागलो?
या अगं यांना
त्याच्यासोबत मी कधी चहा पिला?
हा
एक कप आणून दिला आणि माझ्यासमोर मला एक कप आणून दिला.
हा
आता यांचा पांढरा होता का काळा होता मी नाही पाहिला.
पण त्या कप मध्ये काळा चहा होता.
मी म्हणले तुम्ही कधीपासून काळा चहा प्यायला लागले? असं मी म्हणजे उलट झालं थोडस. म्हणजे मी बघायला पाहिजे होतं त्यांचा चहा काळा आहे की पांढरा
मिस्टेक हो गया.
काळात
आहे,
काळा आहे की गोरा आहे?
काळात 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 काळात.
काळा आहे का गोरा आहे.
ठीक बोला.
तिकडे पण भुला. भुला.
भूल गई मैं.
कसं बनवलंय मैत्रिणी चहा सांगा.
मग सांग.
प्यायला लागणार ना. तिने बघा माझ्यासाठी पहिल्यांदा चहा केला.
पहिल्यांदा?
फर्स्ट टाइमच आहे.
अरे बापरे, पालघरला.
हॅलो, घरी आलीस ना तेव्हाही मी माझ्या हाताने चहा बनवून तुला पाजला होता.
नको बस.
ए नवलेश, नवलेश काय बोलले मग अशी आता आठवण नाही, बोला यादी नाही रहता.
मी बनवलेला मी. नाही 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 नाही, हा पहिल्यांदाच आहे.
एक तर तू ऐसे भी भूला, इसलिए बात विषय संपला.
आणि आता जेवणाची वेळ झाली आहे, भरपूर पदार्थ आहे जेवणामध्ये. काय रंजिता,
हो, सगळे पदार्थ वाढले.
बफे सिस्टम.
गप्पा मारण्यामध्ये जेवण बनवायला वेळच मिळाला नाही.
अरे कशाला ढकलते मला तू?
सर किती ताट काढतीये.
असं आहे का?
हा, म्हणून ढकलते.
मला ढकलत चालले तिकडे.
नवलेश वांग खा ना.
नाही नाही नाही, वांगा तो मेरा दोस्त ही नहीं है.
खा रे, हे ना
वांग्याची भाजी कुणीच घेतली नाही.
वांगा है ना अपने पास. वांगा खाने के लिए वांगा स्पेशल है अपने पास.
मी खाईन ना वांगा. हम्म.
बाबा, तुला कोणता वाढू सांग.
डाळ खिचडी दे ना सगळ्यांना, भरपूर आहे.
नाही, गरम गरम वाढते ना. येस, तू अ, कोणती भाजी वाढू तुम्हाला सांग.
दे मला वांग चालेल.
आम्ही ट्रुथ ऑर डेअर खेळतात.
ओके.
याला ट्रुथ आलाय.
हां
माझ्याकडे सहा अंडी होती, दोन तोडली, दोन फ्राय केली, दोन खाल्ली. किती अंडी राहिली?
बोल, कशी कशी काय?
झिरो. रॉंग.
झिरो
चार.
चार का?
हा का? कारण की दोन फोडलेले ना, त्यांना फ्राय नव्हते केले ते, आणि नाहीतर
हम्म. हां
दोन फ्राय केले, दोन खाल्ले आणि दोन फ्राय केलेले पण आहेत ना.
नवलेश किती
हा
फ्राय केलेले आणि फोडलेले
किती राहिली अंडी?
चार चार.
चार झाले.
नाही नाही, मला
हा, एक अजून माहिती आहे. हा मला कोणाला नाही माहिती असेल.
नाही नाही एका पण
मला माहिती आहे.
एक विचारते ना, एक विचार कोणाला माहिती असेल.
नाही, आम्ही घुमवणार आहे. एक नाही, आता चार का का तुम्ही बी खेळा.
हम्म.
इस बार तीन. नको मम्मा, मम्मा नाही येणार.
हम्म.
बाबा तुमच्यावरती तुमच्यावरती आला.
गरम गरम ना ह्याची ना दाल खिचडी खूप टेस्टी लागते ना.
अगं, तुला ट्रूथ आहे, मी एक
विचरा.
त्याची दाल खिचडी खूप टेस्टी असते.
विचारते.
हा ना.
दोन बाबा आणि दोन मुलं
गरम गरम खावं.
हम्म.
जात होते.
हा.
थोडासा ताट घेतला होता.
त्या इच माणसाने एक बेरी घेतली.
हम्म.
किती बेरीज घेतली त्याने टोटल?
नाही कळलं, परत सांग.
चमचा द्या तर चमचाच खाल्ला भात नाही खायचा.
दोन बाबा आणि दोन मुलं जात होती बेरीज घ्यायला.
भरपूर आहे आपल्याकडे, नको काळजी करू.
त्या त्या सगळ्यांनी एक एक बेरी घेतली, एक बेरी.
हा, कमी होईल, जास्त नको होईल.
मग टोटल किती बेरीज घेतले सगळ्यांना मिळून?
दोन.
ओवी, जेव जरा पटापट ओवी.
कसं?
दोन बाबा दोन मुलं, तेच ना?
नाही, इच माणसाने इच कसं कसं तीन
तीन तीन तीन. दोन बाबा
चार
नाही तीन
आणि दोन मुलं.
चार.
तीन तीन.
तीन.
बघ, दोन बाबा म्हणजे कोण?
हम्म.
आजोबा, पप्पा, हे दोन बाबा झाले.
आणि मुलामध्ये पप्पा पप्पा आणि मुलगा दोन मुलं झाली.
आणि पप्पा, मुलगा आणि दोन मुलं झाले.
चला तू परत हे कुठे बघ. Let's go. कोणच नाही.
जेवा जेवा आधी जेवा. हा जेवतो कमी ना, बडबड जास्त.
ओवी तुझ्यावर आलाय.
कोण कोण?
ओवी,
ट्रुथ ऑर डेअर.
आम्ही पहिले जेवून घेऊया.
ओवीला फक्त राजमा चावल आवडतो, तिचा फेवरेट.
तिला फक्त राजमा.
नवलेशला दे अजून दाल खिचडी.
अहो, तुला देते अजून.
दोन डब्बा घेतले मी.
तुमच्या गावची फेमस आहे ना दाल खिचडी?
दे दोन डब्बा.
आणि त्याच्यावर तूप टाकतात मस्त गावठी.
हम्म, तूप बाबा
त्याच्यात टाकून दिले ना तूप त्यांनी.
के बाद खाते मजा आता है.
ह्याच्यात तूप टाकलेलं आहे.
टाकलेलं आहे.
हम्म. सुनील जरा नाराज वाटतो आज.
हिरवा हिरवा आहे ना सर.
केएफसीचं बकेट मागूया का सुनील? तू बोल फक्त.
तुम्ही स्वयंपाक बनवताना.
मग खिचडी येत नाही मला बनवायला.
अरे वा,
नवलेशला सगळं येते.
बघितलं.
बायकोला त्याने शिकवलंय जेवण. नरे,
हा.
मी करायचं.
बायकोला तू शिकवलं ना?
हम्म, बायकोला मी शिकवलंय.
होय.
हा, खरोखर.
ए बाळा, चपाती देऊ तुला?
अरे, काय चाललंय तुमचा?
त्यांचं काय चाललंय, त्यांचं काय?
मारामारी.
त्यांची त्यांची मस्ती संपली नाही. किटूला जायचं नाहीये. किटू म्हणते मम्मी राहू ना, मम्मी राहू ना. आणि उद्या प- शाळेचं काही घेणं देणं नाहीये.
मी काय म्हणते ऐक ना,
आता काय शिकवत असेल अशी पण शाळेमध्ये? राहू दे ना किट्टू.
किट्टू, किट्टू ते काय म्हणतात बघ.
किट्टू, राहा रे आजचा दिवस राहा.
मी काय म्हणते ऐक ना, उद्या त्याला उद्याचाच दिवस सुट्टी आहे, त्याची शाळा आहे,
किट्टू, नको जाऊ, राहा.
अरे मला पुढची दुसरी काम आहे म्हणून, नाही तर मी तुला माहिती रिकामी असं आपलं आपलं आहे ना काहीतरी, आपण ठरवतोय ना, वेळ द्यायला पाहिजे ना बऱ्याच गोष्टींना.
त्याचे दोन दिवस काय काम आहे तुला दुसरे? हा, उद्या तुला जायचं, उद्या उद्या जायचं.
आम्हाला आणखी बरीच काम आहेत तर ती आहेत आहेत.
नाही, पण मी काय सांगते ना, रात्री राहा, उद्या सकाळी तू सहा वाजता एखादा बाहेर पड, सहा सात आठ वाजता तुझ्या घरात असेल तो.
त्याला त्याची बायको आणून, ड्रायव्हर बायको आणली
हा, ड्रायव्हर पण आहे ना.
ड्रायव्हर आहे.
हा.
कोणी सांगितलं ड्रायव्हर आणायला तुला?
ड्रायव्हर म्हणून, ड्रायव्हर म्हणून.
ओला करायचं नाही, यायचं डायरेक्ट.
अरे येडी आहेस का? मी अख्खं फार मी ट्रेनचं बुकिंग करत होते आणि त्याला बोललो मला ट्रेनचं बुकिंग करून दे.
बाबा,
तर ती म्हणे सकाळी सहा वाजता जा, असं जा, तसं जा.
बापरे. काय रे सोनू?
अरे मी म्हणलं मला आंब्याची पेटी आणायची ना,
चार्ज बघायला नवलेश मामा येईल.
ए, पण तू
मग ती नसती
कुठे?
उबेरने
आणता आली म्हणून.
नवलेश मामा
पण आणता आली असती तुला.
कुठे?
पिक्चर बघतायला.
कशानी?
उबेरने उबेरच्या जिथे जिथे
चल ना, जाऊया पिक्चर. तुला बघायचं आहे ना? चल.
नवलेश मामा.
थांबवता असेल ना तिकडे तिकडे तू थांबवू शकतेस.
हा, ते पण माहिती आहे मला.
ऍड करायचा लोकेशन आणि परत तिकडे तू थांबवू
तू पण चल ना पिक्चर बघायला.
थांबली की
शकतेस.
चल, येतो.
उबेरनी
मग
मम्मा नाही
ती आली नाही का?
सांग ना मम्मीला नको.
ते नाही ना लक्षात माझ्या.
नाही मम्मा
सांग
घरची गाडी
नाही,
मम्मीला, सांग ना
पाठवली
माझी
नको जाऊ.
ट्रेन.
स्कूल आहे.
चला,
जाऊ दे ना, राहा ना एक दिवस.
मी पण सुट्टी घेतली,
पेटी मला मार्केटवरून
तुझे
माझी पण उद्या स्कूल आहे.
घ्यायची होती.
तू का सुट्टी घेतलाय बाबू? सांग जरा, सांग सांग. ते ठेव.
माझी युरोपची अपॉइंटमेंट,
युरोपच्या <laughs> विजा अपॉइंटमेंट
हो.
युरोपची विजाची.
आहे. हा.
हम्म. तिला सुट्टी आहेत ना तेव्हा?
तर तोंड बघ कसं झालंय.
हो, मे महिना आहे.
हम्म. बरोबर. चला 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 चला, बाय बाय बाय, चलो चलो चला, बाय.
चला चला, आरामात जा, सा- सांभाळून जा. बाय एव्हरीबडी.
Bye bye.
या पुण्याला आता. या दोघांना द्या पाठवून. आता हे झाले ना आठ दिवस, आठ दिवस यांना अशी चालू
जा ना, घेऊन जा ना. गाडी जागा आहे ना आता?
येऊ का आताच येऊ?
बघते मी.
गाडी जागा आहे ना?
हं?
असंच येऊ?
अजून नको, मी झाल्या बोलले तुम्हाला. असं येऊ का बघितलं का? असंच येऊ असं काय करायचं तिथं जाऊन तुम्हाला?
मी आता झाला असतं.
नाही नाही, तिथं झापूक झुपूक बुजरावणं म्हणून लावायचे की तिथं.
झापूक झुपूक.
हे बघा रात्रीचं, हा काय की नाही, झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक.
बरोबर बरोबर. जा, कसं कसा झापूक झुपूक.
इकडून चल.
चला चला,
तिकडे आहे गाडी.
हा, इथे येते मी.
येईल ना तिकडे.
ओवियन मम्मा.
हो, उभी आणि मम्मा दोघी आज एकत्र आहोत.
हो, ही मम्मा.
चला. हा, हो हो, <laughs> ओके, बाय बाय.
वन
ओ सोनू ये.
वन, एक मिनिट साईड लाव ना.
त्या लोकांना माहिती नाही का?
वन टू थ्री गो.
हा, चला, गाडी आली. ए sir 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 sir.
परत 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 परत.
हा, चल चल.
One.
One two and three. ये.
चला बसा. दुर्गा ड्रायव्हर घेऊन आलेली आहे पुण्यावरून.
ए चलो.
ए बेटा ते लागेल दरवाजा गाडीला लागणार. चल चल.
ए तिला लागलं का बघ
नाही थोडंसं लागलंय तसं, तशी ती मजबूत आहे, त्याला काय नाही.
बघू. टेंगळे अण्णा आला का?
गुडगल आहे ती. नाही टेंगणा नाही आला, नाही टेंगणा नाही आला अजून.
टेंगळे अण्णा नाही ना? हा टेंगळे अण्णा नाही आला.
येईल थोडा वेळ.
थोड्या वेळाने येईल. हा जरा घासलं की तिला बरं वाटेल.
थोडे थोड्या वेळाने तू बाहेर येईल, डोकं होईल. हो, डोकं होईल बाहेर.
चला चला बस बस गाडीत बस.
हा ना चल. ये, याला ऊन लागत होतं थोडस.
आता झोप मस्त.
हम्म त्याची मग दुपारी मगाशी झोप झाली चांगली, तिकडून इकडे येतं.
हा ना, तीन तासाचं अंतर ना त्याच्यामुळे.
हा हो. हम्म. पप्पी की म्हणून हे गोड आहे. हे एकदम टमाटर सारखी, टमाटर गोड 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 गोड
बाय बाय. ओ मावशी, हिला नक्की घेऊन
हा
टमाटे.
ये.
हो नक्की नक्की घेऊन येतो पुढच्या.
चलो चलो चलो, बाय बाय, चला.
हा घेऊन येतो. चला बाय टाटा बाय बेटा. ए आरामात जा, पोचून मेसेज कर, मध्ये पण मेसेज कर मला.
हो हो.
चल बाय बाय बाय.
बाय.
आज सनी देओलचा पिक्चर बघूया, जाट.
चला चला जट जट
जाट जाट जाट
जट जाट.
जाट.
हळूहळू हवी.
चावी दे,
कृपया दरवाजा बंद करा,
चावी दे, चावी.
बंद.
कृपया पंखा थोडासा बंद करा. होय, तू कशाला आलीस?
तिला ठेव इथे.
तुला सनी देओलचा पिक्चर बघण्यात काय इंटरेस्ट आहे? हा
पण पिक्चर आहे ना.
दरवाजा उघड, दरवाजा उघड, दरवाजा उघड.
चलो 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 जल्दी चलो, टाइम हो झाला. साडेनऊ वाजले बघ,
चला चला चला.
नऊ पंचवीस.
बस बस.
चालू कर, टाइम कमी आहे. दहा मिनिटात शो आहे आणि पोचायचं आहे आम्हाला दहा मिनिटात लवकर. चल ओवीला टाकून आलो, ओवीला माहितीच नाही. आहे आहे मागे. आता येईल बा आणि भडकेल माझ्यावर, बाबा मला का नाही घेतलं? ती मागे खेळत होती ना, मी हळूच पुढे आलो. आता येईल बघा, आता येईल बघा. आली का?
आले आले. ये.
मला सगळे.
लवकर घुस घुस.
<laughs> आली आली आली.
लाव दरवाजा, लाव दरवाजा.
चलो चलो चलो. नाही विसरलो, मला माहिती होतं तू मागे असते सोनू.
अरे मी होतो ना.
प्रँक केला प्रँक.
काय असं केलं विसरलं.
तू कशी सगळ्यांवर प्रँक करतेस? आम्ही मॉलमध्ये पोहोचलोय आणि आज सगळ्यांना चॅलेंज दिला होता की ज्याने जे कपडे घातले त्या कपड्यातच यायचं.
हा, म्हणून मी चेंज नाही केला, तसा होता तसा झाला.
आणि नवलेश बघा, अरे हाफ चड्डी पे मॉल में आया भाई.
मी पण याच्यातच होती.
ये यस,
वो भी हम मॅचिंग मॅचिंग.
सगळे होते त्याच कपड्यावर आले. नवलेश युनिफॉर्म अच्छा आहे, मास Night uniform.
हा मस्त आहे ना? Night night hip hop.
चल,
रात्री चालतो काय नाही.
या सगळ्यांना मी पिक्चर दाखवायला चालवलंय आणि यांना माहितीच नाही की कुठला पिक्चर बघायला चाललं ते. जाट नावाचा पिक्चर आहे तेवढं माहिती आहे फक्त.
माहीला असं चढवलं होतं ना पहिल्यांदा, ते हो बाबा बाबा असं करायला लागले.
हम्म. मग काय केला? <laughs> घाबरली का? मॅक्स ठाणेकरांना ओळखा कुठला मॉल आहे? मॅकडोनाल्ड्स.
ए बाबा बा.
ओवी बसते बसमध्ये? हा तशीच
नाही आलं.
इवारा इवारा स्माईल.
छोटी असताना वेडी व्हायची बसमध्ये बसायला. चला लवकर. जत्रेमध्ये तर बसले होती छोट्या छोट्या गोष्टींवर. Top floor, top floor, top floor.
Top floor, top floor, चलो.
टॉप वाला
हा पॅन्ट
युनिफॉर्म भारी आहे.
एक नंबर.
थायलंडचं टी शर्ट,
थायलंडला घेतला होता ना. थायलंड थायलंड.
हा अरे थायलंड
होय, तू कोणसा आहे?
हे बी थायलंड आहे.
दुबई
मम्माच आहे.
See, this is Thailand.
Dubai.
This is mamma.
मम्माच आहे. चला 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 चलो, भागो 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 जल्दी. टॉप फ्लोअर, टॉप फ्लोअर, यही लास्ट थर्ड है. हो मूवी ना. हाँ फोर्थ भी है. चलो चलो तिकीट. हा अच्छा कोण ठीक हो, काहीतरी पडलं, आईस्क्रीम पडले सामान. कबूतर आले काय? चलो जल्दी भागो, चलो चलो चल चट चला. चार चार
एक बार ना
आज फुल आहे जास्त, थोडीशी माणसं आहेत आज.
चला चला, त्या दिवशी आम्ही तिघच नाही, अजून दोन होते.
मागच्या वेळी कोण नव्हतं. नाही होते दहा बारा जण. सी लाईन मध्ये चला, सी.
सी सी सी
इधर स्नो व्हाइट देखना पूरा थिएटर.
हा इथे पकडा पकडी काय खेळलो आपण? लपाछपी.
लपाछपी खेळलेलो.
ओय सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल.
सॉरी बोलल्यावर एवढा मॅटर झालाय, एवढा मॅटर झाला नसता.
हा
सेटिंग सेटिंग केलं का?
काय जुगाड आहेत, काय जुगाड आहेत. सेटिंग ना तू
मी इकडे ठेवलाय काय?
कोल्ड्रिंक आहे ते.
दे रे उघडून तिला नवलेश. तुझा हे बघ स्ट्रॉ आहे
माझं स्ट्रॉ इथे.
मॅडम.
तू मानतात.
ब्रेक टाइम बनाएं और भी मजेदार टैंग बच्चों का Drinks break.
Sunny Deol fan. We are Sunny Deol fan.
Sunny Deol.
उपाजी.
Yes चलो पिक्चर सुरू. ओवी मजा आ गया. एक वाजलाय रात्रीचा आणि पिक्चर आता संपलेला आहे. मॉल पण बंद झालेला आहे. ए आवडला का तुम्हाला?
खाली एक नंबर
काय रेकमेंड कराल सगळ्यांना?
हो हो, येस,
पण जर
भारी आहे एकदम.
आके जाओ.
ट्रेन ट्रेन खराबच नाही झाली असती, पिक्चर बनलाच नसता.
हो
सॉरी बोल दिया होता तो पिक्चर यहाँ तक बढ़ती रे.
सब पिक्चर ही खत्म हो गया होता.
कसं ए सनी देओल सारखं बोला,
नाही खाल्लं असतं ना.
एक सॉरी सॉरी
सॉरी बोल. कसं बोला?
सॉरी बोल बोल.
बोल.
भारी ना, एक एक सीन.
I like I like you.
sorry बोल,
Sorry बोला.
सॉरी बोल. छान पिक्चर आहे आणि तुम्ही नक्की बघा. रेकमेंडेड रेकमेंडेड रेकमेंडेड.
मजा करा, एन्जॉय करा आणि पिक्चरला हे बघ बघत असताना हे बाजूला ठेवा आणि just enjoy whatever,
Typical south typical South Indian film आहे.
just enjoy.
Vamos a bailar.